धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. शेतावर जाऊया, सांगाती गाऊया, रानवनी गाती जशी रानपाखरं. धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. मेहनत जमिनीवरी केली वरीसभरी, आज आलं फळ त्याचं डुले शिवार. धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. शाळू जोंधळा मोती चमचम चमकत्यात, मोत्यांची सालभरी खाऊ भाकर. धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. स्थापू समानता, पोलादी ऐक्यता, नाही धनी येथ कुणी नाही चाकर. धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. धरतीची आम्ही लेकरं, धरतीची आम्ही लेकरं.
चला, या कवितेचा अर्थ ऐकूया. आम्ही या मातीची मुले आहोत. आम्ही नशीबवान आहोत, कारण आम्ही या धरणीचे सुपुत्र आहोत, म्हणजे आम्ही शेतकरी आहोत. आपण शेतात राबण्यासाठी जाऊया. रानावनात जसे रानपक्षी गातात, तसे आपण सोबतीने गाऊया. वर्षभर आम्ही पिके पिकवण्यासाठी शेतात कष्ट केले. आज त्या कष्टांना फळ आले. शेतातले पीक आनंदाने डोलत आहे. ज्वारीचे दाणे मोत्याप्रमाणे चमचम चमकतात. या दाण्याची वर्षभर आपण सुखाने भाकरी खाऊ. समानता निर्माण करू, कणखर एकजूट करू. इथे कुणी मालक नाही, इथे कुणी नोकर नाही. सर्व कष्टकरी बांधव समान आहेत. या मातीची आम्ही भाग्यवान लेकरे आहोत.